असं आहे, मी एक सांगेल, पुरंदरचं विमानतळ कोणत्याही परिस्थितीत होईल, ते झालं पाहिजे. ही पुण्याच्या पश्चिम महाराष्ट्राच्या विकासाचं सर्वात मोठं पुणे विमानतळ हे पुढच्या येणाऱ्या 50 पिढ्याकरता अत्यंत महत्त्वाचं आहे. तिथल्या काही शेतकऱ्याचे प्रश्न असेल तर सरकार सोडवेल, पण त्या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये ती जागा भूसंपादन होईल. त्याकरता काही अडचणी असतील, त्यात काही कमी मोबदला मिळाला असेल तो मोबदला देण्याचं काम सरकार करेल. प्रकल्पग्रस्ताचे प्रश्न सरकार ऐकून घेईल, गरज पडला तर मी सर्व प्रश्न ऐकून घेईल. पण मात्र माझी हात जोडून विनंती आहे, पुण्याच्या विकासाचं पर्व सुरू झालेलं आहे. पुण्यामध्ये देवेंद्र फडणवीसजी, अजित पवारजी, एकनाथ शिंदे सरकारनी अत्यंत महत्त्वाचा 32,000 कोटी रुपयाचा रोड रस्ता, आता पुण्याचा आउटर रिंग रोड आणि ज्या पद्धतीचं पुण्याचं डेव्हलपमेंट हाती घेतलं आहे, इंद्रायणी नदीसाठी देवेंद्रजींनी मोठा प्रकल्प या ठिकाणी तयार केलेला आहे. देवेंद्र फडणवीसजी पुण्याच्या विजनचे या ठिकाणी मोठं एक त्या ठिकाणी त्यांनी तयारी केलेली आहे. तर मला असं वाटतं, पिंपरी चिंचवड पुणे हा जो मुंबईनंतरचा एक मोठा विकासाचा केंद्रबिंदू आहे, मुंबईच्या धर्तीवर आंतरराष्ट्रीय शहर पुणे व्हावं ही जी भूमिका आमच्या सरकारची आहे, या भूमिकेमध्ये कोणी मधात येऊ नये, विकासाला कोणी आडवं येऊ नये. तुमचे काही प्रश्न शिल्लक असतील तर आम्ही त्या ठिकाणी सोडवू, पण मोदी सरकार, आमचं सरकार, डबल इंजिन सरकार विकासासाठी काम करायला तयार आहे.